आपल्याला ॲबडॉमिनला ट्रेन करायचं. पहिला सेटअप काय, आपल्याला बॉडी लाईंग डाऊन, बॅकवरती लाई डाऊन करायचंय. आता आर्च, याच्यामध्ये आर्चचा खूप मोठा रोल आहे आणि आपल्या नेकचा मोठा रोल आहे. का मोठा रोल आहे? कारण क्लायंटचे कॉमन कंप्लेंट्स काय असतात, नेक पेन झाला मला, बॅक क्रंचेस करताना मला बॅक पेन पण होतो. बॅक पेनच्या लेग रेजेस मध्ये जास्त कंप्लेंट्स येतात, पण क्रंचेस मध्ये नेक पेन तर येतोच येतो. पण त्याला पहिले एलिमिनेट करण्यासाठी काय करायचं, आपल्याला चिन टक ठेवायचं. चिन टक सुरुवातीला डिस्कम्फर्ट क्रिएट करतो, पण जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल तसं तसं तुमच्या नेकच्या मसल स्ट्रॉंग होतील आणि नेक पेनच्या कंप्लेंट्स जवळजवळ निघून जातील. ठीक आहे, तर फर्स्ट चिन टक करायचंय. आता जर का पोटामध्ये हवा भरली तर स्पाइन रोटेशन होणार नाही. का? कारण ट्रान्सवर्सचं काम काय,
टाईटनेस.
फुलनेस, टाईटनेस क्रिएट करणं. जर का पोटामध्ये हवा आपण भरून घेतली तर आपल्याला क्रंच करताना पूर्ण स्पाइन फ्लेक्शन करता येणार नाही. आपण त्याचं डेमॉन्स्ट्रेशन बघूया. पूर्ण इनहेल करा जोरात जोरात, आता एक्सहेल करा, पोट टाईट करा आणि क्रंच करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, ब्रीथ आउट करायचंय वरती येताना. काय करायचंय, ब्रीथ आउट करायचंय वरती येताना. आता ते करताना तुम्हाला काय करायचंय, ब्रीथ आउट तोंडून करायची. का? तुम्हाला मॅक्झिमम एअर पूर्ण पोटातली बाहेर पडेल, एम्प्टी व्हावं यासाठी ही बॉडी अशी फोल्ड करण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच काम आहे. तर रेक्टस अबडोमिनचा त्या हिप पासून ते रिब्स पर्यंत ह्याचं काम इथेपर्यंतच बॉडीला उचलणं. आता चिन टक करा, बस एवढंच काम आहे रेक्टस अबडोमिनचं. आता ह्याच्या पलीकडे जर का तुम्ही वरती येताय तर हिप मध्ये कोणती मुवमेंट झाली, हिप फ्लेक्शन झालं. हिप फ्लेक्शन कोणाचं काम आहे, लाई डाऊन करा. हिप फ्लेक्शनचं काम कोण करतात, हिप फ्लेक्सर्स आणि क्वाड्रिसेप मधला रेक्टस फिमोरिस जो सर्वात मोठा मसल आहे, जो नी आणि हिप दोघांना क्रॉस करतो, त्यामुळे त्याचा रोल हिप फ्लेक्शन मध्ये पण येतो. आता तुम्ही कोणाला ट्रेन करताय, रेक्टस ॲबडोमिनला. आता जर का तुम्ही स्पाइन फ्लेक्शन केली आणि नंतर उठून पण बसला तर तुमचा कोणता मसल ट्रेन होतोय, फ्लेक्सर ट्रेन होतोय. आपल्याला त्याला ट्रेन करायचं का? नाही. जर तुम्हाला ॲबडोमिनला, रेक्टस ॲबडोमिनला प्रॉपरली ट्रेन करायचं तर तुमची फुल रेंज कोणती आहे, कमर. आर्म्स क्रॉस ठेवा, अजून वरती घ्या, हा चिन टक करा, इनहेल, आत्ताच इनहेल घ्या, एक्झेल करत करत वरती, बस स्लोली डाऊन. सेम मुवमेंट तुम्ही केबल सोबत करू शकता. तुम्हाला फक्त असं उभं राहायचंय, केबल शोल्डर वरती घ्यायचे, एवढंच. आता जर का तुम्ही हिप मध्ये मुवमेंट करत गेलात, असा बेंड झाला तर पुन्हा तुम्ही कोणाला ट्रेन करताय, हिप फ्लेक्सर्सला ट्रेन करताय. सो बऱ्याच लोकांच्या अशा टेक्निक्स असतात की पूर्ण उठून बसायचं, टोजला टच करायचं. ठीक आहे, कॅलरी बर्निंगचा टार्गेट आहे तुमचा तर तुम्ही करू शकता, कारण मल्टिपल मसल्स ट्रेन होतात. पण तुम्हाला फक्त रेक्टस ॲबडोमिन, जसं बॉडी बिल्डिंग तुम्हाला सिमेट्रिकली मसलला टार्गेट करायचं की ह्याला मला डेव्हलप करायचं, माझा रेक्टस ॲबडोमिन कमी डेव्हलप आहे, त्याला जास्त डेव्हलप करायचं, तर तुम्हाला फक्त एवढीच रेंज करायची. फुल उठून बसायची गरज आहे का? नाही.